Hi, good morning. तर आज आहे नैनितालमधली आमची अ, म्हणजे दुसरा दिवस. अ, काल आम्ही आलो आहे, काल काहीच केलं नाही, अ, रूमवरच होतो आणि आज अ, दुसरा दिवस आहे. तर अ, आज सगळं नैनितालमधले साईट सीन करणार आहोत आम्ही, पूर्ण दिवस जाणार आहे. तर अ, ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. आणि इथे कसं आहे की मोठी गाडी अलाव नाही करत, म्हणजे जसं आपलं माथेरानला आहे त्या पद्धतीनेच थोडी सिस्टम सुरू केली आहे की मोठी गाडी वर आणून देत नाही. पण कसं आमच्यासोबत त्या काकी आहेत ना, त्याच्यामुळे थोडी फोनाफोनी करून वगैरे आम्ही अ, मोठ्या गाडीची परमिशन काढून घेतली आणि आमच्या हॉटेलपर्यंत मोठी गाडी आणली आहे. पण आता इथून आम्हाला साईट सीन जे करायचे आहे त्यासाठी इथली लोकल छोटी गाडी आम्ही केली आहे आणि लवकर निघालो आहे. आता वाजलेत आठ. आता ब्रेकफास्ट करून आम्ही डायरेक्टली निघणार आहोत, कारण की गर्दीमुळे त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की थोडं लवकर निघा. तर अ, गाडी येईल, ब्रेकफास्ट करतो आधी आणि मग तुम्हाला भेटते मी. ब्रेकफास्टमध्ये आता ज्यूस, फ्रूट, इकडे सगळे सॅलड्स आहेत.
बॉइल्ड एग पण आहे.
काय राईस खीर,
बॉइल्ड एग तरी असं खिरीसारखं onion paratha,
बेक बीन्स, aloo paratha, corn मटर, मैसूर बोंडा,
मैसूर
इडली.
आई
हम्म? तू काय घेतेस? सांबार इथे आहे.
पाच हजार.
मीरू, किती हवंय तुला?
बस.
चला तर आता आमची गाडी आलेली आहे आणि आम्ही निघतो आता साईट सीनला. बहुतेक यायला आता संध्याकाळ होईल आम्हाला डायरेक्टली. इकडे पण जसं मॉल रोड वगैरे आपण अ, मनाली शिमलाला केलं तसं आहे, तर बघूया.
कुठे आहे मंदिर ते? नैना देवी मंदिर आणि गुरुद्वारा.
ऑरेंज. त्याच्या बाजूला गुरुद्वारा, त्याच्या बाजूला इकडे मस्जिद, चर्च इकडे.
हा, ओके. आणि मस्जिद, चर्च नाही आहे.
बरोबर खेळायला लागला.
ए, काय खेळताय?
Rock paper.
Stone paper scissor.
भरपूर ट्रॅफिक लागलाय आणि आता टाइमपास म्हणून आमचं हे गाडीतून चाललंय.
स्टोन पेपर
आणि हे अनोळखी आहेत, आम्हाला माहित पण नाही कोण आहेत.
तो जिंकला.
आम्ही आता थांबलो इथे, एक मंदिर आहे तिथे, त्याच्यात चाललोय.
घंटी वाजव.
मीरू, बॅग घाल बाबू. हम्म?
घंटा वाजव.
पडशील हं, मीरा, मीरा पडणार. हं, चल.
थांब ना, सगळं वाजवेन मी.
नको,
मजा येते. नाही पडणार मी.
मी चालले. मस्त एकदम वातावरण झालंय आणि थंडी पण आहे लागतीये, कारण की ढगाळ वातावरण आहे इथे.
वाजवल्या, सगळ्या वाजवल्या आई, जेवढे होते तेवढे.
सांगून ऐकणार आहे.
इथे एका पॉइंटवर आम्हाला थांबवलंय आणि हा कोणता ताल आहे माझ्या नाव आता लक्षात नाही, पण हा कलर चेंज होतो ह्या पाण्याचं. आम्ही आता बॉटनिकल गार्डनला आलेलो आहोत.
आई, ते काय असतं?
काय गार्डन आहे, फिरायचं आहे.
काय असतं इथे?
चला, हे आधी आपल्याला इथे ते हे करायचं आहे ना.
हे बघ किती सॉफ्टी आहे ते बघ.
ये दो और एक
असं वाटते आई, असं वाटते फरवाले आहेत ना, इथून फरवाले वाटतात ना, पण हे बघ असं एकदम सिल्की आहे.
हम्म काय छान वाटतंय. हा फ ए हा
फॉर अरे काय गोंगाट आहे यार.
बघ ना सगळी.
बाबा थंडी आहे, थंडी.
हम्म
बोलिये बोलिये आप.
हे बघ, हे बघ बाबा, हे काय?
ही बघ, ही मीरा, ही फुलं बघ किती छान आहेत.
ए, वाव! आई, हे बघ. आई, तोडू नाही ना शकत.
नाही, फक्त बघायची.
हे बघ, वाले पाय
आणि एवढा गोंगाट ना, तिथे दिसला यांना साप. <laughs> आला का मागेल वर?
सेट्सचा. वाव यार, आई किती मस्त सुंदर आहेत.
काला जिरा सही आयडिया आहे बघ. इकडे फोनमध्ये पण मस्त रात्राणीला सुगंध येतोय.
जवळ मला याला हात लावाय.
करणार होतो, जाऊ दे आता.
पॉन्ड पण आहे. मगरी, ते मगर खोटी आहे, खोटी आहे, खोटी आहे.
हम्म कुठे आहे त्याच्यात?
ते प- आपलं मासे बघ.
मस्त फुलं आहेत बघ, कलरफुल एकदम.
आहे बघ आई.
हम्म Insect museum,
म्हणजे कोंबडा.
अरे केवढा साप होता तिकडे.
हो बघितला ना?
Himalayan
Civet.
बेट हां,
हे मला माहित नव्हतं यार, रायनो
सगळे मोठे मोठे.
दांडेलीला जा, दांडेलीला खूप आहे.
रायनो बिटल इंडियात मिळतो, मला नव्हतं माहिती.
कसलं आहे ब?
दांडेलीला खूप आहेत स्पायडर.
हां, butterfly मस्त आहेत.
Cat-like mammal typically including musk used in perfumes.
ते बघ, इकडे मध्ये फुलपाखरू आहे, ते बघ, ते बघ.
कुठे? हां, समजतच नाही बघ ते पानांमध्ये.
ककून आहे ना त्याच्यावरती, बघ ना, व्हाईट ककून आहे.
कुठे?
ते वाला मी घरी ब्रीड केलेलं, ते वालं, ते वालं कॉमन विंडमिल.
कुठलं? अच्छा,
आमच्या घरी आळ्या आलेल्या, त्यांना आम्ही उगवून बटरफ्लाय काढलेले त्याच्यातनं.
ककून बघ ना ते त्याच्यावर आहे.
कुठे? हां.
काय का? तर आता पाऊस सुरू झाला इकडे, वातावरण एकदम गार झालेलं आहे. इकडे भरपूर पाऊस सुरू झाला आणि फुल गर्दी, त्याच्यामुळे आम्ही थोडासा प्लॅन आमचा चेंज केला. आम्ही जाणार होतो बोटिंगसाठी. पुन्हा इथे एक शक्तिपीठांपैकी एक देवीचं मंदिर होतं, तर तिथे पण आम्ही जाणार होतो, झूला जाणार होतो, पण काहीच करता आलं नाही. खूप पाऊस वर लागला, त्याच्यामुळे आम्ही आता आमच्या पुन्हा हॉटेलवर आलो आणि विचार करतो की संध्याकाळी जायचं, पण बघूया. इकडे मॉल रोडला शॉपिंग, तर शॉपिंगमध्ये इंटरेस्ट नाही आहे, कारण की गर्दीच एवढी काही बघायला चान्सच नाही आहे. पण बघू आता बोटिंगसाठी वगैरे जायचं आम्ही ठरवतोय काय करायचं ते. आणि मग आता आधी जेवून घेतो, खूप भूक लागली, अडीच वाजले दुपारचे. जेवणात आम्ही आज सगळं इकडचं ऑथेंटिक सगळ्या डिशेस मागवल्यात. ही मटणची आहे, इकडे चिकन तर्री आणि चिकन हंडी. आणि आमच्या मिरूला लागली खूप भूक, ती सांगते आता काही व्हिडिओ करू नको, आधी जेवायला दे. जेवण झालं आणि इथे यांचा स्पा पण आहे, तर आता तिथे आम्ही चौकशी करतोय, कारण की आता आम्ही बाहेर जाण्याचा प्रोग्राम जरा कॅन्सल केला आहे. मुलं पण वैतागली आहेत ट्रॅफिकमुळे, ते बोलतात की नको आता बोटिंग वगैरे, तर मग इथेच ते खेळत आहेत. तर इथे स्पासाठी आम्ही थोडी इन्क्वायरी करतोय आणि ही मुलं आता इथे खेळायला आली आहेत. मिरू येते का तुला?
आता हा बॉल त्याला अजिबात टच नाही करायचा. सो सो आता फॉर
मस्त आताच आम्ही स्पा करून आलोय. अ, खूप छान एकदम रिलॅक्स वाटलं. म्हणजे कुठेही आम्ही जेव्हा जातो ना बाहेर, तर स्पाचा ऑप्शन असला तर नक्कीच आम्ही स्पा करतो. आता स्पा करून आली आहे आणि मस्त मी रूमवर चहा मागवला, आता चहा घेते. आणि तुम्ही बाहेरचा मागचा माझा परिसर बघू शकता, खूप छान वातावरण झालंय, मस्त वाटतंय एकदम. पाऊस होऊन गेलाय ना, एकदम मस्त शांत वातावरण झालंय एकदम. मस्त बाल्कनीत बसून चहा प्यायचा आनंद जरा वेगळाच आहे, खूप छान वाटतंय. आणि आता गरमागरम चहा.
है आज तो मेरा तन बदन, मैं प्यासी हूँ, मुझे भर दे अपनी बाहों में.
घटा बरसे हम यार भीग जाए इस चाहत की बारिश में. मेरी खुली खुली लटों को सुलझाए तू अपनी उंगलियों से, मैं तो हूँ इसी ख्वाहिश में. हम दोनों तन्हा हो, ना कोई भी रहे इस घर में.
जरा जरा बहकता है, महकता है आज तो मेरा.
बोलता बोलता आता सुट्टी संपत आली आहे आणि आज करायचं खूप होतं पण पावसामुळे करता नाही आलं. अं, तसं रिलॅक्सच केलं, स्पा वगैरे केला, मस्त कराओकेवर गाणी गायली आणि आमची आम्ही मजा केली. पण जे बाहेरचे जे साईट सीन करायचे होते ते राहिलेत, बघूया आता उद्या जमतंय का. उद्या मेन नीम करोली बाबांचा आश्रम करायचं, त्याच्यासाठी सकाळी साडेपाचला उठ निघायचं आहे आम्हाला इथून. तर आता लवकरच झोपायची तयारी सुरू आहे. तर अ, इथे मी माझ्या ब्लॉगचा एंड करते. आशा करते तुम्हाला हा आजचा व्हिडिओ पण आपला आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye, good night.